नमस्कार मंडळी, मी आहे दापोलीमधला पंचनदी कोळथर भागातला. आपल्या कोकणाबद्दल मला प्रचंड अभिमान आहे आणि कोकणामध्ये पर्यटन हा एकमेव उद्योग कोकणाला तारू शकतो याबद्दल माझ्या मनामध्ये दृढ विश्वास आहे. अन्य कोणतेही उद्योग इथे नाही आले तरी काहीही बिघडत नाही, कारण मी अनेक प्रदेश असे बघितलेले आहेत की ज्यांची संपूर्ण इकॉनॉमी ही पर्यटनावरती आधारित आहे. आमच्या कोकणामध्ये काय काय आहे यापेक्षा आता नवीन काय मिळतंय हे पाहणं जास्ती गरजेचं आहे. आता नवीन दापोलीतल्याच उंबरलं नावाच्या गावामध्ये वीस हजार वर्षापूर्वीची कातळ शिल्प मिळालेली आहे. थोड्या वेळाने मी तुम्हाला दाखवणारच आहे ती एलियन सदृश असलेली ही कातळ शिल्प जी आहेत ही वीस हजार वर्षापूर्वीची आहेत, म्हणजे ऐतिहासिक ठेवा झाला. जगातले किती पर्यटक, किती अभ्यासक ही शिल्प बघायला येतील याचा आपण विचार करा. या पर्यटकांसाठी पायाभूत सुविधा उपलब्ध करून देणं, त्यांना या सगळ्या कातळ शिल्पांची माहिती देणं, यासाठी आता आमचे मित्र भाई रिसबूड आहेत आणि काही मंडळी आहेत, ही मनापासून गेली काही वर्ष अथक प्रयत्न करतायत, परंतु शासन स्तरावरती इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट ही जी व्हायला पाहिजे ती वेगाने होणं गरजेचं आहे. कारण पर्यटनाचा उद्योग हा जगभर अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये विस्तारतोय आणि कोकण यामध्ये कुठेतरी मागे राहतंय असं वाटतंय. रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत यांनी रत्नागिरी शहराचा विकास हा पर्यटनदृष्ट्या करायचा चंग बांधलेला आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा एक अतिभव्य पुतळा, त्याचप्रमाणे श्री विठ्ठलाची शंभर फुटी जवळपास मूर्ती, त्याचप्रमाणे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तारांगण, अशा वेगवेगळ्या गोष्टींमुळे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शाळांच्या सहली येण्याचं प्रमाण हे पूर्वीच्या पेक्षा खूप जास्ती वाढलेलं आहे आणि या पर्यटनाचा फायदा इथल्या छोट्या मोठ्या अगदी उद्योजकाला होतो. यासाठी इथल्या जनतेनेही एक लक्षात ठेवायला पाहिजे की अतिथी देवो भव. आता ह्या कातळशिल्पांकडे पुन्हा एकदा येतो. आत्ता ही जी कातळशिल्प सापडलेली आहेत ही दापोली तालुक्यामधल्या उंबरलं नावाच्या गावामध्ये आहेत. ही अर्थात कातळशिल्प आहेत, गावाबाहेरच्या कातळावरची कातळशिल्प आहेत आणि याचा अभ्यास करण्यासाठी आता हैदराबाद I I T जी संस्था आहे ती, त्याचप्रमाणे निसर्गयात्री म्हणून एक संस्था आहे, या संस्थांनी सुरुवात केलेली आहे. आता ही कातळशिल्प किती वर्षाची आहेत, ती कधी आली वगैरे हे ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचं आहे, परंतु पर्यटक येतात त्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे तिथं पोचण्यासाठी वाट पाहिजे, ते कातळशिल्प पाहण्यासाठी योग्य पद्धतीची गॅलरी पाहिजे. कारण कशेळी इथं हत्तीचं जे कातळशिल्प आहे ते एका नजरेच्या टप्प्यामध्ये बसतच नाही. एवढं प्रचंड जे कातळशिल्प आहे त्याचा फोटो आम्हाला काढता येत नाही किंवा तिथपर्यंत पोचता येत नाही, चालत जावं लागतं.
तर अशा प्रकारे हा जो निसर्गाचा अमूल्य ठेवा आहे, माणसांनी जी त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट केलेली आहे ही कुठेतरी जपली जावी, यासाठी एक चांगल्या प्रकारची चळवळ कोकणामधून उभी राहावी. आणि आता ही उंबरल्यातली असतील किंवा अगदी राजापूरमधली असतील, कशेळीमधली असतील, अनेक जी कातळशिल्प आहेत याची एक योग्य प्रकारे सांगड घालून त्याचा एक मॅप तयार करून संपूर्ण पर्यटन विश्वामध्ये या मॅपप्रमाणे पर्यटन घडवण्यासाठी शासनाने, पर्यटन कंपन्या ज्या आहेत त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. यासोबतच आपल्याला माहिती आहे की अनेक ठिकाणी आता हाऊसबोटीसारखं वातावरण देखील आहे, त्या हाऊसबोटी देखील व्हायला पाहिजेत, अधिक वाढल्या पाहिजेत. त्याच्या बाजूला आणखी इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट म्हणजे जिथे देवळं आहेत किंवा जे जिथे धार्मिक पर्यटन होऊ शकतं अशा ठिकाणी राहण्याची व्यवस्था व्हायला पाहिजे. गणपतीपुळ्याला आज आपण पाहिलं तर गणपतीपुळ्यासारख्या ठिकाणी प्रचंड गर्दी असते, कारण तिथे राहायची सोय होते. फाईव्ह स्टारपासून अगदी होमस्टेपर्यंत सगळ्या प्रकारच्या सुविधा गणपतीपुळ्याला आहेत. अशाच प्रकारच्या छोट्या छोट्या सुविधा या कातळशिल्पांच्या बाजूला देखील कुठेतरी झाल्या तर त्या गावामधले जे काही नागरिक आहेत त्यांच्या रोजगाराची सोय होईल आणि या कातळशिल्पांच्या विकासासाठी किंवा त्यांच्या संवर्धनासाठी वेगळे प्रयत्न करायला लागणार नाही. ज्यांचा रोजगार त्याच्यावर अवलंबून आहे तेच ह्या कातळशिल्पांची व्यवस्थित काळजी घेतील. हा एवढाच विषय आहे. कातळशिल्प तर तुम्ही पाहालच. आजच्या पुरतं थांबतो. धन्यवाद.